नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनल आपलं स्वागत आहे. मित्रांनो बघा, मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिका मनपा याची त्या ठिकाणी जाहिरात येणार आहे. सतराशे सोळा एकूण पदं आणि टोटल सर्वची सर्व पदं सतराशे सोळा हे तुमचे लिपिक अर्थात क्लार्क पदाचे आहे. बृहन्मुंबई महानगर अर्थात मुंबई महानगरपालिकेत सर्वात मोठी भरती आणि सर्वात मोठे रिक्त एक बेचाळीस हजार प्लस पदं रिक्त आहेत. त्यातले त्या ठिकाणी सतराशे सोळा पदं हे केवळ त्या ठिकाणी भरणार आहेत लिपिक या पदाचे. कोणाचे? केवळ लिपिक या पदाचे हे पद भरती होणार आहे मित्रांनो. ठीक आहे. M P S C clerk मंत्रालयातून बाहेर गेला असाल, रिझल्ट आला नसेल तर मित्रांनो शेवटची संधी. आता ग्रामसेवक आरोग्यसेवक नंतर एक तुमचं नगर परिषद गट क आणि ड ची जाहिरात येईल आणि त्याच्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात येईल. टोटल सतराशे सोळा पद आहेत. जाहिरात कधी येणार आहे सांगतोय मित्रांनो. पात्रता फक्त दहावी पास आहे आणि यावर टायपिंग त्या ठिकाणी आहे मित्रांनो. केवळ दहावी पास, पात्रता याची दहावी आहे. हा, बृहन्मुंबई महानगरपालिकेचं त्या ठिकाणी जर पाहिलं आपण तर केवळ इयत्ता दहावीवर फक्त टायपिंग आहे. तर सविस्तर त्या ठिकाणी पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, न विसरू नका. आता याची जाहिरात बघा, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल, थोडी पेन्सिल वाढवून घेतो. ठीक आहे, चला जाहिरात कधी येणार आहे मित्रांनो? सध्या आचारसंहिता आहे. तर मित्रांनो जाहिरात आल्यानंतर साधारणतः एक ते दीड महिन्यामध्ये याची एक्झाम येणार आहे. जसं नगर परिषद गट क ड ची सुद्धा जाहिरात खूप मोठी आहे, गट क आणि ड दोन्ही पदाची. तसंच इथंही क्लार्क पदाची जाहिरात आहे. कोणती विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात? तर मित्र ज्यांची दहावी झालेली आहे, ठीक आहे, ते सर्व मुलं परीक्षा देऊ शकतात. परंतु दहावी सोबत तुमचं त्या ठिकाणी मित्रांनो टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला मराठीचं थर्टी किंवा इंग्रजी फोर्टी दोन्हीपैकी एक कुठलंही चालतं. ठीक आहे. तयारी कशी करावी? जशी सरळ सेवा भरतीला त्या ठिकाणी चार विषय सेम तुम्हाला सरळ सेवाच आहे. एक्झाम कोण घेणार आहे अजून ठरलं नाही. I B P S किंवा टी सी एस दोन्हीपैकी एक, तर शक्यता आहे I B P S घेण्याचे चान्सेस त्या ठिकाणी महानगरपालिके भरती संदर्भात सर्वात मोठे चान्सेस कोणाचे आहेत? तर I B P एसचे आहे. परीक्षेसाठी टायपिंग लागते का? तर कंपल्सरी आहे. कोणती? मराठी थर्टी कुठलीही एक चालते, मराठी थर्टी असू द्या किंवा इंग्रजी फोर्टी, दोन्हीपैकी कुठलीही एक टायपिंग त्या ठिकाणी मित्रांनो लागते. ठीक आहे, चला आता पुढचा मुद्दा जो आहे हा महत्त्वाचा आहे. ती इथं बघा, इथं दहावीमध्ये तुम्हाला किमान कमीत कमी पन्नास टक्के गुण पडलेले असावेत. दुसरी, पेपर तुमचा इंग्रजी आणि मराठीमध्ये होणार. एक तर I B P S तुमची एक्झाम घेऊ शकेल, ठीक आहे, किंवा टी सी एस. पण चान्सेस जर म्हटलं तर त्या ठिकाणी जास्त शुअरिटी I B P एसची आहे. मनपाच्या आत्तापर्यंत एक्झाम पाहिल्या. ओके, आवाज येतोय माझा? एकदा क्लिअर करा. ठीक आहे, चला एकदा चेक करतोय, आवाज येत असेल.
ठीक आहे, कमेंट करा त्या ठिकाणी आवाज येतोय म्हणून.
ठीक आहे, कमेंट करा त्या ठिकाणी.
Okay done. चला तर बघा या ठिकाणी पुढची जी माहिती महत्त्वाची आहे, M S C I T पाहिजे का तर पाहिजे, अनिवार्य आहे का नाही, कंपल्सरी त्या ठिकाणी नाही, दोन वर्षात काढून देऊ शकता. पेपर पॅटर्न पंचवीस पंचवीस जसा सरळ सेवेला आहे सेम पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आहे, शंभर क्वेश्चन शंभर मार्क. टायपिंग कोणतीही एक चालते, मराठी थर्टी असेल तरी हरकत नाही किंवा इंग्रजी फोर्टी, दोन्हीपैकी कुठली एक टायपिंग तुमच्याकडे असणं कंपल्सरी, जर असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता अन्यथा फॉर्म त्या ठिकाणी भरता येणार नाही. आता तुम्हाला या ठिकाणी विषय जे दिलेले आहेत ते त्या ठिकाणी सामान्य ज्ञान विषय आहे, बौद्धिक चाचणी आहे, इंग्रजी भाषा आणि व्याकरण आहे, आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी तुमचं राहिलेले जी एस झाले, इंग्रजी व्याकरण मराठी व्याकरण सेम सेम पंचवीस पंचवीसचा आहे, शंभर गुण त्या ठिकाणी दिलेले आहे. आणि तुमची त्या ठिकाणी तोंडी परीक्षा नसणार नाही, फक्त एक एक्झाम आणि तुमचं फायनल सिलेक्शन, एकाच एक्झामवर एक एक्झाम आणि त्या ठिकाणी फायनल सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, चला त्यानंतर या ठिकाणी बघा एक सेकंड, हा हा तुमचा या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिका पाहिला असेल तुम्ही. ठीक आहे, कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदाच्या नियुक्तीसाठी माहिती जी पुस्तिका दिलेली त्या माहिती पुस्तिका संदर्भामध्ये हा संपूर्ण डिटेल माहिती बघा. मराठी भाषा व्याकरण सेम पंचवीस प्रश्न पन्नास गुण दिलेले आहेत. इंग्रजी भाषा व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य अर्थात जी एस जी के ज्याला आपण म्हणतो सेम पंचवीस प्रश्न पन्नास गुण त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यानंतर बौद्धिक चाचणी एक पंचवीस प्रश्न पन्नास गुण दिलेले आहेत. आणि प्रत्येकमध्ये या पंचवीस पैकी तुम्हाला बघा चाळीस टक्के हे प्रत्येक विषयात उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक किमान गुण आहे. चाळीस टक्के गुण म्हणजे पन पन्नास पैकी तुम्हाला त्या ठिकाणी चाळीस टक्के गुण मिळणं गरजेचं आहे. पन्नासचे चाळीस जर त्या ठिकाणी केले पाच चौक वीस, प्रत्येक विषयाला वीस गुण वीस गुण मिळणं अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. परंतु एवढे कमी मार्क मिळून तुमचं सिलेक्शन होत नाही मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जे आतापर्यंत कट ऑफ पाहिजे हे फक्त त्या ठिकाणी तुमचं त्यांनी पात्रता दिली, एवढे तुम्हाला मार्क येणं अपेक्षित आहे. प्रत्येक विषयात किमान चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. तथापि एकूण गुणाची बेरीज पंचेचाळीस टक्के असणं आवश्यक, म्हणजे तुमचे एकूण टोटल गुण त्या ठिकाणी शंभर प्रश्न दोनशे गुण, या दोनशे पैकी तुम्हाला त्या ठिकाणी पंचेचाळीस टक्के गुण मिळाले पाहिजे, म्हणजे नव्वद मार्क त्या ठिकाणी दोनशे पैकी किती एक नव्वद मार्क मिळाले पाहिजे. मेरिट एवढं कमी लागत नसतं, ते याचा विचार करू नका. याचा विचार केला तर तुम्हाला नोकरी मिळणार नाही. ह्या मार्काचा या मार्काचा विचार करायचा नाही, या मार्काचा लागू शकत नाही याचा जर विचार केला तर. ठीक आहे, हा तुमचा सिलेबस त्या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो, आणि लवकरच तुमची जाहिरात येणार आहे. बारावी परीक्षेचा दर्जा आहे, संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी महानगरपालिका आणि श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे, ग्रामसेवक आरोग्य सेवक साठी सुद्धा त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे. फ्रीमध्ये पी डी एफ आहे, वाचून घ्या. ग्रामसेवकला आरोग्यसेवकला फायदा होईल. श्री अकॅडमी मराठीमध्ये टाका, श्री अकॅडमी असं तिथं श्री अकॅडमी टाकलं की ॲप येऊन जातं आणि खाली गोविंद नवल सर ॲटोमॅटिक येऊन जातं. इथं श्री अकॅडमी गोविंद नवल सर अशा प्रकारे तिथं असतं. मराठी श्री अकॅडमी टाका, खाली ऑटोमॅटिक गोविंद नवल सर येतं. हे ॲप डाउनलोड करा, फ्रीमध्ये दिलेलं आहे. ही संपूर्ण तुमची प्रोसेस त्या ठिकाणी दिलेली आहे. दिलेली माहिती आवडल्यास लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, टायपिंग नसेल तर टायपिंग काढून घ्या. मराठी थर्टी किंवा इंग्लिश फोर्टी कुठली एक टायपिंग चाल लागते, कुठली एक टायपिंग असू द्या. जाहिरात तुमची मित्रांनो आचारसंहिता आहे, त्यामुळे जाहिरात येत नाही. आचारसंहिता शिथिल झाली की लगेच परमिशन मागवलेली, आचारसंहिता शिथिल झाली की तुमची जाहिरात येणार आहे. पुढच्या जूनमध्ये आचारसंहिता केंद्रीय निवडणूक आयोग परमिशन मिळाली, जाहिरात येईल. आणि साधारणतः एक दीड महिन्यामध्ये याला पुन्हा टायपिंगची गरज आहे का, तर पुन्हा टायपिंग नाही. बघा, तुमचं समजा सिलेक्शन झालं या सतराशे सोळा पोस्टमध्ये, तर तुमची पुन्हा स्किल टेस्ट घेणार आहेत का, तर स्किल टेस्ट या ठिकाणी घेणार नाहीत. जसे मंत्रालयाला स्किल टेस्ट आहे तसे या प्रकारे कुठल्याही स्किल टेस्ट तुमची नाही, लक्षात असू द्या एवढं. स्किल टेस्ट द्यायची आवश्यकता तुम्हाला त्या ठिकाणी नाही. संपूर्ण डिटेल माहिती आहे. ओके, जाहिरात आल्यानंतर संपूर्ण डिटेल तुम्हाला मिळेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हा डिटेल जाहिरात येईल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ओके, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. आणि महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे जॉईन करा. कुठला आहे? महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, महान्यू अपडेट. आता त्या ठिकाणी हा लोगो आहे, सेम हाच लोगो त्या ठिकाणी ठेवलेला आहे. जॉईन करा. एम पी सी इनसाइट नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, हा एम पी सी इनसाइट टेलिग्रामचं चॅनल आहे. महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे. ओके, थांबतो मित्रांनो.